दुकानाचं नाव आहे मुंजाजी नागनाथराव उदावन सराफी दुकान, श्रीनगर बस स्टॉप, नरहरी मुंजाजीराव उदावन दुकानाचे मालक. संध्याकाळी रात्रीच्या टाईमला 12 वाजता चोरी झाली बघा. वट्ट्यासमोर बसलेले होते चोरटे, 7-8 जण होते, त्याच्यात लेडीज बी काही होते. त्यामध्ये 12 वाजून 40 मिनिटाला झालेले. CCTVचा कॅमेरा फोडला, चांदी गेली 2.5 किलो, सोने गेले 3 तोळे, नगदी कॅश गेली.
टोटल अंदाजा कितीचा आहे?
टोटल अंदाजा बघा 5 लाख रुपयाचा व्हायला, 5 ते 6.
रात्री 12 वाजून 40 मिनिटाला जवळपास 10 ते 9, 8 ते 9 10 जणांनी मिळून 4 लेडीज 5 जेंट्स शटर वाकून मधात एक जण घुसून जवळपास 5 ते 6 लाखाचा ऐवज चोरीला गेलेला आहे. एक CCTV camera बाहेरचा त्यांनी फोडला आहे व बाकी मदत काय केलं नाही त्यांनी. मग बाकी चोरीला गेलेला माल चांदी त्यात 2 ते 2.5 किलो, हे 35 ते 40 ग्राम जवळपास सोनं आहे आणि काही कॅश रोख रक्कम आहे.
अल्पवयीन मुलगा आहे का तो?
मुलगा 20-24 वर्षाचा असू शकतो, दिसतो ते फुटेजच्या हिशोबानं.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.